धारणी शहरातील उपजिल्हा रुग्णालयात पुन्हा एकदा माता बाल मृत्यूचे तांडव सुरू झाले आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीनंतरही काही डॉक्टर धारणी सोडायला तयार नाहीत, कारण रुग्णालयात खालपासून वरपर्यंत एक साखळी तयार झाल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. आरोग्यमंत्री आणि अधिकारी भेटी देतात, परंतु दाखवले जाते तेच ऑल is वेल, परंतु वास्तविकता वेगळी आहे. मेळघाटात माता मृत्यू आणि बालमृत्यू सलग वाढतच आहे आणि आजचा हा गंभीर प्रकार समाज मनाला अत्यंत हादरून टाकणार आहे. शनिवारी सालाई बर्डी येथील वीस वर्षीय नर्मदा नारायण चिलाटरे यांचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला आहे. दिवसभर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं सांगितलं जातं, परंतु प्रसूतीगृहात गेल्यावर केवळ तीन मिनिटात त्यांचा मृत्यू झाला. अशा घटना वारंवार घडत असताना स्थानिक प्रतिनिधी मात्र शांत का, असा प्रश्न आता संपूर्ण मेळघाटात उपस्थित केला जात आहे.
धारणी उपजिल्हा रुग्णालयातील खराब व्यवस्था, ढिसाळ डॉक्टरांची मनमानी आणि प्रशासनातील साखळीमुळे मेळघाट आज पुन्हा चर्चेत आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलेल्या तक्रारी असूनही रुग्णालयातील काही डॉक्टर धारणी सोडायला तयार नाहीत, कारण येथे तयार झाली साखळी मोडण्याची हिंमत कोणी करत नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. वीस वर्षीय नर्मदा नारायण चिलाटरे ही पहिली डिलिव्हरी होती. पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी मातेच्या पोटात वेदना सुरू झाल्यात. आशाने माहिती देताच आरोग्य सेविका घरी पोहोचली आणि रुग्णवाहिका बोलवण्यात आली. सकाळी साडे दहा वाजता मातेला एस डी एच धारणी येथे दाखल करण्यात आले. दिवसभर माता पूर्णपणे सामान्य होती, असे आशा व कुटुंबियांचे म्हणणे आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसूतीगृहात नेल्यावर काही मिनिटातच चक्कर येऊन माता कोसळली आणि केवळ तीन मिनिटात माता मृत पावली. या प्रकारातील चूक कोणाची? तपासाची गरज अत्यंत गंभीर आहे. याशिवाय गेल्या आठवड्यात एक बालमृत्यू बैरागड आणि धुळघाट रोड तर बिजुवाडी उपकेंद्र अंतर्गत दोन बालमृत्यू झाल्याचे समोर आले आहेत. मेळघाटातील उपजिल्हा रुग्णालयात नेमकं काय सुरू आहे, ही चौकशी आता अत्यंत आवश्यक झाली आहे.